एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका निवडणुकीत दोन उमेदवार होते. एकूण मतदारांच्या 75% लोकांनी मतदान केले. यापैकी 2% मते अवैध ठरली. एका उमेदवारास 9261 मते मिळाली जी वैध मतांच्या 75% होती, तर एकूण मतदार किती असं म्हटलेलं आहे. बघा, एकूण निवडणुकीत दोन उमेदवार होते आणि एकूण मतदारांच्या, आणि तुम्हाला काय विचारलं, एकूण मतदार किती. आता समजा असं समजूया आपण की एकूण मतदार किती होती, एक्स होती असं समजूया. ही लिहिलं मी, एकूण मतदार किती होती, एकूण मतदार होतं एक्स. आपल्याला माहिती नाही किती आहे, ते आपल्याला काढायचं आहे, म्हणून आपण काय मानलं की एक्स मतदार आहे. पण हे एकूण जे मतदार आहे त्या मतदारांच्या 75%, आता आपल्याला माहिती आहे जिथं चा, ची, चे, चा, चा म्हणजे चाचा, चाची, चाचे कोणी आलं तर आपण काय करतो, गुणाकार करतो. म्हणजे एकूण मतदारांच्या म्हटलेलं आहे च्या 75%. आता 75%, आता हे टक्केवारीचं चिन्ह याचा अर्थ होतो पर्सेंट, ज्याला इंग्लिशमध्ये शेकडा असं म्हणतो, सॉरी पर्सेंट म्हणतात इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये सेंट शेकडा म्हणतात. तर हे चिन्ह दिसलं तर एकच गोष्ट करायची, डायरेक्ट भागीला 100 लिहायचं आहे. ठीक आहे, म्हणजे एक्स गुणिला 75 छेद 100 हे काय झालं, त्यातल्या त्यात हे झाले तुमचे किती मतदारांच्या लोकांनी मतदान केले. म्हणजे एवढ्या लोकांनी तुम्ही काय म्हणाल की एवढ्या लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे त्या गावातल्या जे कोणी असणार आहे XYZ. ठीक आहे, आता काय म्हटलेलं आहे त्याच्यानंतर यापैकी आता हे मतदानापैकी जे मतदान केलेलं आहे 2% मतदान काय झालेलं आहे, अवैध झालेलं आहे, अवैध झालेलं आहे. 2% ह्याचा अर्थ काय, तर आपण काय म्हटलं की 2% टक्के म्हणजेच काय, हे चिन्ह दिसलं की भागीला 100 करायचं, म्हणजेच काय, इन शॉर्ट म्हणायचं झालं तर प्रत्येक शंभरामागे 2 मते अवैध झाली, प्रत्येक शंभरामागे 2 मते अवैध झाली. मग जर मला वैध मते काढायची असतील, यापैकी जर मला वैध मते काढायची असतील तर 2 अवैध आहे, तर शंभरापैकी 98 मते ही काय असणार आहे, वैध असणार आहे. कोणाच्या, तर मतदान जेवढ्या लोकांनी केलेलं आहे त्यांच्या 2% मते अवैध आहे, त्यांच्या 2% मते अवैध आहे. मग 2% अवैध आहे तर मी काय म्हणू शकतो की 98% मते काय असणार आहे, वैध असणार आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की हे जे मतदान केलेले आहे आणि हे जे 98% लोक आहेत हे कसे असणार आहे, हे वैध मते असणार आहे. कसे असणार आहे, वैध मते. आता काय म्हणणं आहे, ह्या जे वैध मते आहे, एका उमेदवारास 9261 मते मिळाली जी वैध मतांच्या, ही वैध मते आहेत, किती आहेत, एक्स गुणिला 75 भागीला 100 गुणिला 98 100, ह्या वैध मतांच्या 75%. मग ह्या वैध मतांच्या परत चा ची चे आलेलं आहे, तर ह्या वैध मतांच्या म्हटलेलं आहे म्हणून 75% जर मी काढलं तर ते किती यायला पाहिजे? तर ते यायला पाहिजे एका उमेदवारास मिळालेली मते जी 75% होती वैध मतांच्या, ती होती 9261. मग आता याला सॉल्व्ह करून घेऊ आपण. काय दिलेलं आहे बघा, एक्स गुणिला 75 छेद 100 गुणिला 98 छेदामध्ये 100 गुणिला 75 छेदामध्ये 100 बरोबर 9261. मग इथे सरळ सरळ भाग देऊन घेऊ, 3 छेद 4, 3 छेद 4. ठीक आहे, आता पलीकडे पाठवूया डायरेक्टच गुणाकार. एक्स बरोबर इथे 9261 होते, 9261 घेतलेले आहे, गुणिला 4 गुणिला 4 छेदामध्ये सॉरी गुणिला 100 ठेवून दिला मी. इथे किती आहे 98, म्हणजे इथे नंतर करूया. ठीक आहे, 98 हा गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, भागाकारात आहे. 3 गुणिला 3 म्हणजेच किती होतील? 9 होतील. 9 तिकडे पाठवला. आता परत 9 1 9, 9ने भाग देऊ, 9 1 9, इथे 2 खाली येतील, 2ला भाग जाणार नाही म्हणून इथे 26 झाले. 9 1 9, 9 2 18, 18 म्हटल्यानंतर खाली उरतील किती? 26 वजा 18 म्हणजे 9 उरतील, सॉरी 8 उरतील, 81 झाले. 9 9 81, किती आले मग? 1029, 1029. आता ह्याला 2ने भाग देऊन घेऊ, इथे किती येतील? 49 येतील. ठीक आहे, इथे किती झाले? 4 गुणिला 2 म्हणजेच 8 गुणिला हा 100 आणि इथे राहिले किती? 1029 भागीला 49. आता याने याला गुणावं लागेल, किती येणार आहे बघा, गुणाकार म्हणजे भागावं लागेल, सॉरी 1029 भागीला 49. 7ने भाग देऊन बघूया, 7ने भाग देऊ, 7 7 49, 7 1 7, खाली किती उरले 3, 7 चोक 28, 7 चोक 28, खाली उरले 4, 7 7 49. परत 7ने भाग देऊया, 7 दुनी 14, 7 1 7, 21 गुणिला 8, 21 गुणिला 8 म्हणजे 8, 8 दुनी 16 गुणिला 100, 100 गुणिला म्हणजेच काय डायरेक्ट 0 ठेवायचे, 168 आणि हे 2 0 ठेवायचे, म्हणजे एकूण मतदार किती आहे तर एक्स होते एकूण मतदार, जे किती आलेले आहे 16,800, 16,800. ठीक आहे, फक्त कॅल्क्युलेशन होतं ह्याच्यामध्ये हार्ड टाईपमध्ये, बाकीचं तर गणित सोपंच वाटत आहे. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केली आहे. मंथली म्हणजे महिनेवारी, महिन्याला 59 रुपये. मंथली मेंबरशिपचा बेनिफिट असा की तुम्हाला जेवढे व्हिडिओज अवेलेबल आहे ते अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता, त्याला काहीच लिमिट नाही आहे. आणि तुम्ही विशेष म्हणजे एकाच महिन्यात माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.